हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की सकाळी उठल्यावरती सगळ्यात पहिली सवय तुमची काय आहे? सकाळी उठल्यावरती सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही काय करता? कारण यावरच अवलंबून असतं की तुमचं वजन कमी होणार आहे की तुमचं वजन हे वाढणार आहे. तुम्हाला माहिती आहे, ऐंशी टक्के डिटॉक्सिफिकेशन हे सकाळीच होत असतं. त्यामुळे जर सकाळची सवय तुमची चुकीची असली तर त्याचा परिणाम तुमच्या वजनावर होत असतो आणि त्यामुळेच आपलं वजन हे वाढत असतं. मग कित्येक लोक म्हणत असतात, मी खूप सारी जिम करते तरी वजन कमी होत नाही, खूप चांगलं डाएट करून देखील माझं वजन कमी होत नाही, ही वाढलेली पोटाची चरबी कमी होणार तरी कधी, असा प्रश्न लोकांना पडत असतो. पण आता काळजी करण्याचं काहीही कारण नाही, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी अशा पाच डिटॉक्स ड्रिंक सांगणार आहे की त्या घेतल्यामुळेच फक्त महिन्याभरामध्ये, हो अगदी बरोबर ऐकलं, फक्त महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, बास झालं आता या वाढलेल्या चरबीसोबत जगणं. आता स्वतःकडे दुर्लक्ष करणं पूर्णपणे बंद करा आणि आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची आणि ही वाढलेली चरबी कमी करण्याची. कारण हे वाढलेलं वजन फक्त आपला आत्मविश्वासच कमी नाही करत, तर वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देखील देत असतं. सो जर तुम्ही हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल ह्या फाईव्ह डिटॉक्स ड्रिंक्स, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. आणि ह्या पाच ड्रिंक्स ज्या मी तुम्हाला आता एक्सप्लेन करणार आहे, तर तुम्ही आलटून पालटून घेतल्यानंतर तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. या ड्रिंक्स अगदी सकाळी घ्यायच्या आहेत, अनाशा पोटी घ्यायच्या आहेत, अगदी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही या डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. तर मंडळी, मी स्वतः माझं जेव्हा तीस किलो वजन कमी केलं तेव्हा डाएट सोबतच मी ह्या डिटॉक्स ड्रिंक घेत होते. या पाच डिटॉक्स ड्रिंक इतक्या प्रभावी आहेत की त्या बजेट फ्रेंडली आहेत आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं औषध नाहीये किंवा कुठल्याही प्रकारची पावडर नाहीये. तर घर बसल्या तुम्ही घरातलेच इन्ग्रेडियंट्स वापरून ह्या ड्रिंक्स बनवू शकता आणि यामुळेच तुमची पोटाची चरबी विरघळायला तुम्हाला मदत होणार आहे. कित्येकदा काय होतं, आपण वेगवेगळी अशी औषधं घेत असतो पण त्याचा आपल्या शरीरावरती चांगला परिणाम होत नाही. काही लोकांना सवय असते सकाळी उठल्या उठल्या चहा घ्यायचा, कॉफी घ्यायची, नाहीतर लगेचच नाश्ता करायला बसायचं, पण त्यामुळेच तर आपलं वजन वाढत असतं आणि तेच कारण असतं आपली चरबी वाढवण्यासाठी. आणि म्हणून काय होतं की आदल्या दिवशी तुम्ही जो काही आहार घेतला आहे तो पचत नाही, कारण तुमच्या दिवसाची सुरुवातच तुम्ही चुकीची करत आहात. पण आता काळजी करू नका, कारण ह्या फाईव्ह डिटॉक्स ड्रिंकमुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. सो सगळ्यात पहिली आणि पॉवरफुल आपली सकाळची डिटॉक्स ड्रिंक आहे ती म्हणजे मेथी दाणे. हो, हे अगदी इझिली अवेलेबल असतात. फक्त तुम्हाला एक चमचा मेथी दाणे पाहिजे आहेत. ते इतके पॉवरफुल आहेत, म्हणजे वजन कमी करण्यासाठी ज्या पावडर्स किंवा गोळ्या घेतात ना त्याचा पण इतका तुमच्या शरीरावर चांगला परिणाम होणार नाही जितक्या ह्या मेथी दाण्याचा होणार आहे. त्यामुळे तुमची ब्लड शुगर नियंत्रित राहणार आहे. तुम्हाला दिवसभर जी भूक लागते, काहीतरी चटर फटर खावंसं वाटतं, ते देखील होणार नाही. एक पण सकाळीच फक्त तुम्हाला ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक चमचा मेथी दाणे रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यावरती तो ग्लास तुम्ही गरम करायला ठेवणार आहात. तो ग्लासमधलं पाणी गरम करायचं, गाळायचं आणि ते घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही ते मेथी दाणे चावून देखील खाऊ शकतात, कारण रात्रभर ते भिजलेले असतात. त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे आणि पोटाची चरबी जळायला मदत होणार आहे. आपला सेकंड ऑप्शन आहे जिरा वॉटर. एक चमचा जिरा फक्त लागणार आहे. काही काहींच्या चेहऱ्यावरती सूज आलेली असते, शरीरावरती सूज आलेली असते, मग आपल्याला वाटत असतं की आपले वजन वाढलं, चरबी वाढली, तर कधी कधी ती आपल्या चेहऱ्यावरची सूज असते, शरीरावर आलेली सूज असते, ती देखील कमी व्हायला मदत होते, ते म्हणजे जिरा वॉटरमुळे. म्हणजे आज जर तुम्ही मेथी दाण्याचं पाणी घेतलं तर उद्या तुम्ही जिऱ्याचं पाणी घेणार आहात. सो जिऱ्याचं पाणी देखील तसंच करायचं, त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तेच गरजेचं असतं. शरीरातली साठलेली चरबी आपल्याला ऊर्जा म्हणून वापरण्यास ते मदत करत असतं. सो एक चमचा जिरा जिरं तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहात आणि सकाळी उठल्यावरती तेच एक ग्लास पाणी तुम्ही गरम करायचं, गाळून तुम्ही ते घेणार आहात. ही झाली आपली दुसरी डिटॉक्स ड्रिंक, ती म्हणजे जिरा वॉटर. जिरं हे जिरवतं, त्यामुळेच ते आपलं वजन कमी करण्यासाठी देखील खूप इफेक्टिव्ह आहे. आपली तिसरी खूप पॉवरफुल अशी डिटॉक्स ड्रिंक आहे ते म्हणजे टर्मरिक वॉटर. त्यामुळेच तुमचं लिव्हर क्लीन व्हायला तुम्हाला मदत होत असते आणि शरीरातली रोग प्रतिकार शक्ती देखील वाढते. इतकं इफेक्टिव्ह हे टर्मरिक वॉटर असतं. सो हे देखील एक ऑप्शन म्हणून आपण घेऊ शकतो. गा-, पाणी गरम करायचं, एक ग्लास कोमट पाणी करायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकणार आहात आणि चिमूटभर काळी मिरी पावडर टाकणार आहात. यामुळे देखील तुमचं वजन कमी करायला खूप वेग मिळणार आहे आणि तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो तुम्ही जर ह्या फाईव्ह डिटॉक्स ड्रिंकचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. आपली चौथी खूप पॉवरफुल ड्रिंक आहे ती म्हणजे कोरिएंटल वॉटर, म्हणजे धन्याचं पाणी. काही काही लोकांना गॅसेस होत असतात, ते कशामुळे होत असतात तर अपचनामुळे. सो त्यामुळेच आपली चरबी जळत नाही, आपले फॅट्स बर्न होत नाही. पण जेव्हा तुम्ही हे कोरिएंटल वॉटर घेणार त्यामुळे तुमचं पोट साफ होणार आहे आणि तुमचे फॅट्स बर्न व्हायला देखील सुरुवात होणार आहे. तो ही इतकी इफेक्टिव्ह ड्रिंक आहे. सो एक दिवस तुम्ही धन्याचं पाणी घ्यायचं, एक दिवस मेथी दाण्याचं पाणी, एक दिवस जिरा वॉटर, एक दिवस टर्मरिक वॉटर. आणि आपली लास्ट आणि खूप फेमस आणि पॉवरफुल ड्रिंक आहे ते म्हणजे लिंबू पाणी. इतकं इफेक्टिव्ह असतं, त्याच्यामध्ये भरभरून असं व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळेच वेट लॉसला खूप परिणाम होत असतो. पण ह्या गोष्टी तुम्ही कंटिन्यू केल्या ना तर त्याचा इफेक्ट लवकर दिसत असतो. म्हणजे जर तुम्ही आता आठवडाभर घेतलं आणि मग घेतलं नाही तर त्याचा इफेक्ट लगेच दिसणार आहे का, तर नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी गरजेची असते आणि मग वजन कमी हे शंभर टक्के होणार आहे.
सो एक ग्लास भरून मोठं पाणी तुम्ही कोमट करायला ठेवायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू पिळणार आहात आणि एक चमचा मध. यामुळे सकाळीच तुमचं बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि ही खूप प्रभावी अशी डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक आहे. तर मंडळी, या पाच अशा प्रभावी ड्रिंक्स ह्या तुम्ही घरामध्ये बनवू शकता. इतक्या बजेट फ्रेंडली आहेत, पण त्याचा तुमच्या शरीरावरती होणारा परिणाम हा खूप मोठा आणि शंभर टक्के असा प्रभावशाली आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा. काय होतं ना, आपण वेगवेगळ्या गोष्टी आहारामध्ये घेत असतो आणि कधी कधी ना त्याचं पचन होत नाही आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये साठून राहत असतात. तो आहार आपल्या शरीरामध्ये साठून राहत असतो आणि त्याचं रूपांतर हे फॅट्समध्ये होत असतं आणि ते बर्न होत नाही. पण सकाळी उठल्यावरती जेव्हा तुम्ही ही डिटॉक्स ड्रिंक घेता त्यामुळेच तुमचं पोट साफ व्हायला मदत होत असते आणि हीच पहिली स्टेप असते वजन कमी करण्याची, चरबी जाळण्याची. तर मंडळी, ह्यासोबतच जर तुम्ही व्यायाम केला आणि योग्य आहार जर तुम्हाला हवा असेल, पूर्ण दिवसभराचा जर डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तसंच काही लोक म्हणतात की आम्हाला जिमला जायला जमत नाही, आम्हाला वॉकिंग करायला जमत नाही, तर त्यांच्यासाठी देखील घर बसल्या दहा मिनिटं व्यायामाचे मी व्हिडिओ बनवले आहेत. अक्षरशः दहाव्या ते पंधराव्या मिनिटालाच तुम्हाला घाम येईल इतका मस्त फॅट बर्निंग असा व्यायाम होईल. त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो या डाएट सोबत हे एक्सरसाइज करून आणि ह्या डिटॉक्स ड्रिंक घेतल्यामुळेच महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो सकाळची सुरुवात जर तुम्ही चहा, कॉफी आणि लगेचच नाश्ता घेऊन करत असाल ना तर ती थांबवा. आता डिटॉक्स ड्रिंक घेणं सुरू करा, तुमचं पचन चांगलं होईल आणि तुमची चरबी जळायला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण ते देखील सकाळी उठल्या उठल्या त्यांची चुकीच्या सवयीमुळे त्यांचं वजन वाढत असेल, त्यांचे फॅट्स बर्न होत नसतील, पण या फाईव्ह डिटॉक्स ड्रिंक घेतल्यामुळे त्यांना देखील घर बसल्या त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक हा त्यांना नक्की जाणवेल. सो ते तुमचे फ्रेंड्स, कुठले ग्रुप असतील तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लवकरात लवकर घर बसल्या वजन कमी व्हायला सगळ्यांनाच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.